Maharashtrachi Hasya Jatra हा कार्यक्रम प्रेक्षकांचा अगदी आवडता कार्यक्रम आहे. हास्यजत्रेचे कलाकार प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात कधीच कमी पडत नाही आणि म्हणूनच या कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली आहे. हास्यजत्रेच्या कलाकारांचं कौतुक प्रेक्षक वेळोवेळी करताना दिसतातच. तसंच जजेसच्या खुर्चीवर बसलेले प्रसाद ओक आणि सई ताम्हणकर सुद्धा हास्यजत्रेच्या कलाकारांचं भरभरून कौतुक करताना दिसतात. तर आता मात्र सई ताम्हणकरने निखिल बनेसाठी एक खास गोष्ट केली आहे. नुकताच हास्यजत्रेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यात क्रिकेटचं स्किट पाहायला मिळणार आहे आणि याच स्किटमध्ये निखिल बनेसुद्धा आहे आणि सईने हा प्रोमो तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केलाय, तो फक्त आणि फक्त निखिल बनेसाठी. सई लिहिते की "This one is for you Nikhil." तर निखिल बनेने सुद्धा या पोस्टखाली "Thank you Sai ma'am, your support means the world to me, असंच नेहमी पाठीशी राहा" अशी कमेंट केली आहे. तर सईच्या या खास पोस्टमुळे बने का दिन बन गया.